विचारायचं, सांग म्हणा, संपूर्ण कर्जमाफी सातबारा कोरा होणार होता, आमचा सातबारा अजूनही तसाच आहे. आम्ही शेतकऱ्यांवरती आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. आत्महत्या करणाऱ्या शेतकरी बांधवांचा सगळ्यात मोठा आकडा हा महाराष्ट्रात आहे. म्हणजे आज शेतकरी बांधव रस्त्यावरती आलेला आहे, त्याला त्याने पिकवलेल्या मालाला देखील भाव मिळत नाहीये. ही परिस्थिती माझ्या शेतकरी बांधवांची. बी बियाण्यांचा भाव दुपटीने वाढलाय. तुम्हाला अजून काही लिंकिंग किती वेळ आपल्याला सगळ्या तुमच्याकडे पण असेलच ना, बी बियाण्यांना लिंकिंग कंपल्सरी करून ठेवलंय. बरं, ज्या लिंकिंग मध्ये तुम्हाला टाकलं जातंय ते जरा प्रोडक्ट आणि ते बी बियाणे कुठून आले विचारा, सगळे गुजरात, सगळं तिकडचा माल आपल्या माथी मारायचा जबरदस्तीने. तुम्हाला गरज असो नसो तुम्हाला ते बी बियाणं घ्यावंच लागतं, कारण लिंकिंग शिवाय तुम्हाला युरिया भेटणार नाही, तुम्हाला बी बियाणे भेटणार नाही, पैसा आपला जातो. त्याच्यामुळे सज्ञ होऊन सुज्ञ होऊन चांगला निर्णय घ्या.